शिर्डी शहरातील कालिकानगर परिसरात बिबट्यानं शेळ्यांच्या कळपावर हल्ला करून एक शेळी जखमी केल्याची घटना घडली आहे. यावेळी मेंढपाळ किरण रखमाजी घोडे याने हे दृश्य पाहता शेळीला वाचवण्यासाठी धाव घेतली, मात्र बिबट्याच्या हल्ल्यात त्या शेळीचा मृत्यू झालाय. ही सर्व घटना किरण घोडे यांनी स्वतः पाहिली असून त्यानंतर त्यांनी या घटनेची माहिती वनविभाग अधिकाऱ्यांना सांगितली. यानंतर मृत्यू पावलेल्या शेळीचा पंचनामा केला असून घोडे यांनी या घटनेबद्दल आपल्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे.
शिर्डीमधून कालिकानगर इथून मी बोलतो. किरण घोडे माझं नाव, किरण रखमाजी घोडे माझं नाव आहे. काल संध्याकाळच्या टायमाला सहा साडेसात दरम्यान बिबट्याने माझ्या बकरीवर हल्ला केला. माझा मेंढाचा कळप आहे, त्याच्यावर हल्ला केला. त्यात माझी एक बकरी गेलेली, तिला वाचवण्यासाठी मी वाचवलं तिला, पण ती वाचली नाही. त्याच्यामुळे आहे ना, ते लोकवस्तीमध्ये असल्यामुळे तो बिबट्या, त्याची दखल ना प्रशासनानं घ्यावा. आज बकरीवर हल्ला झाला, उद्या जर एखाद्या लहान बाळावर हल्ला झाला त्याचा जबाबदार कोण राहणार आहे? त्याच्याकरता मी सांगू राहिलो की मी गरीब परिसर, गरीब याचा आहे का माझ्या बकरीवर हल्ला झाला हे मला बरं वाटलं नाही. मग प्रशासनानं त्याच्याकरता मला काहीतरी आर्थिक मदत करावा आणि ह्या बिबट्यावर काहीतरी त्यांनी जेरबंद करावा त्याला. मी स्वतः होतो, मी माझ्या कळपामध्ये मी स्वतः उभा होतो. मी हल्ला करताना बघितलं, मी हल्ला करताना हाकलून दिलं त्याला, पण तिने ना तिचा गळा धरल्यामुळं मला पुढं चाल करता आली नाही आणि ती बकरी दगावली जागेवर. तिने पंचनामा केला, पण तिने पंचनामा असा केला का संध्याकाळी काल सहा वाजता ही घटना झाली. मी त्यांना फोन केला, ते आले नाही. त्याच्यानंतर ते सकाळी दहा वाजता आले, तिने पंचनामा केला आणि तिने परत बकरी आपल्याला दाबून द्यायला लागली, म्हणजे तिला जमीन आड करावं लागलं. त्याच्यावर फक्त एवढेच आहे का माझ्या गरिबाची काहीतरी हानी झालेली, त्याचा मला काहीतरी अर्थात म्हणून द्यावा, मदत करावा तिने काहीतरी थोडीफार, एवढंच म्हणणं आहे माझं.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर. M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.